नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कोकणची काशी म्हणून समजल्या जाणाऱ्या कुणकेश्वर यात्रेची सांगता साई स्नानाने झाली. यावर्षी कुणकेश्वरला मोठ्या प्रमाणात भाविकांनी तीन दिवस मोठी गर्दी केली होती. भक्तिमय वातावरणात देवसर यांच्या भेटीने कुणकेश्वर पावन झालं. आकर्षक विद्युत रोषणाई, तीन दिवस सुरू असणारी सुस्वर भजने, भक्तिमय गीतांच्या कार्यक्रमाने अखंड कोकण भक्तिसागरात वाहून गेलं. मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांनीही गर्दी केली होती. यावेळी लाखो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. आलेले भाविक बऱ्यापैकी कुणकेश्वर चौपाटीवर आनंद लुटण्यासाठी जात होते. परंतु चौपाटीवरती पोलीस आणि स्वयंसेवक यांनी कोणालाही पाण्यात उतरण्याची संधी दिली नाही. प्रशासन आणि कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत यांनी सुंदर आणि योग्य नियोजन केल्यामुळे लाखो भाविक येऊनही कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही. त्यामुळेच सर्व भाविकांनी आयोजकांचे आभार मानले. Sindhu reporter live, Kunkeshwar.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.